जय जगदंब, नमो आदेश. मी तन्वीताई पुणेकर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. सहर्ष स्वागत व सर्वांचे हार्दिक अभिनंदन सुद्धा मानते. आता गणपती बसलेले आहे, सर्वांनी गणपतीचं दर्शन सुद्धा केलं असेलच. त्याचबरोबर प्रत्येकाच्या घरामध्ये सुद्धा आता गणपती विराजमान झालेले असतील. आता यावर्षी माझ्या घरात शारदा गणपतीचं आगमन झालेलं आहे. त्याचबरोबर इथून पुढे सुद्धा मी असे नियोजन ठेवलेलं आहे की दरवर्षी माझ्या घरामध्ये शारदा गणपतीचंच इथं आगमन होणं गरजेचं आहे किंवा शारदा गणपतीच बसावा हे मी माझा निश्चय केलेला आहे. आता ज्याची त्याची परंपरा वेगळी असते, पण आता आपण काही मुद्दे इथं मांडणार आहोत, ते म्हणजे कोणते आणि कशा संदर्भात हे समजून घेऊ. काही काल गणपती बसणार होते, तर कालच्या दिवशी मला माझ्या एका शिष्याचा कॉल आला. म्हणजे माझी शिष्य जी वाईमध्ये राहिला आहे तिचा कॉल आला की ताई, गणपती आम्ही घरी आणल्यानंतर आमच्या गणपतीचा हात थोडासा डॅमेज झाला किंवा हात तुटला, तर अशा वेळेस आम्ही काय करावं, तर ही मूर्ती आम्ही घरामध्ये बसवली तर चालेल का? त्याचबरोबर खंडित झालेली मूर्ती घरामध्ये पूजा पूजेमध्ये चालते का? त्याचबरोबर आत्ता व्हिडिओ करण्याच्या आधी मला दुसरा कॉल आला, ती म्हणजे माझी गु दुसरी गुरु गुरुलेख, ती म्हणजे पिंपरी चिंचवडला राहणारी नीता धोपटे, हिचा कॉल आला. ती देखील ताई बोलली की ताई, गणपती बसल्यानंतर जर आपल्याला सुतक आलं तर ते गणपती आपण बसवू शकतो का किंवा तो गणपती आपण दुसऱ्याच्या हातून विसर्जन करू शकतो का? असे दोन कॉल आले. तर ह्याच्याविषयी तर आपण बोलणारच आहोत, पण महत्त्वाचा मुद्दा आणि महत्त्वाच्या गोष्टीसाठी मी आज व्हिडिओ करत आहे तो म्हणजे कसला, तर तो समजून घेऊया. आता काल बऱ्याचशा लोकांनी गणपतीचा गणपतीची स्थापना केली, गणपतीच्या मूर्त्या आणल्या, विग्रह आणला, घरामध्ये त्याची स्थापणूक झाली. त्याचबरोबर गणपतीच्या आवडीचे बेलपत्र, असं गणपतीच्या आवडीचा दुर्वा, त्याचबरोबर गणपतीच्या आवडीचे मोदक, गोडधोड पदार्थ, सजावट ह्या सर्वस्व गोष्टी सर्व लोकांनी केल्या होत्या. त्याचबरोबर आम्ही देखील केल्या. म्हणजे प्रत्येकाची एक इच्छा असते, गणपती हा प्रत्येक भक्ताला म्हणजे लहान मुलापासून मोठ्या माणसापर्यंत अतिशय सर्वांना आवड आवडण्याचा व जिव्हाळ्याचा असणारा हा सण म्हणजे गणपती. आता ह्या गणपतीमध्ये बरेच भाविक भक्त वेगवेगळी सजावट करतात, डेकोरेशन करतात, नवनवीन गोष्टी करत असतात. त्याचबरोबर आपली बाप्पाची मूर्ती घरी आणण्यासाठी प्रत्येकजण खूप उत्साही असतो. त्या उत्साहामध्ये बऱ्याचशा लोकांच्या बऱ्याचशा काही ना काहीतरी आनंदाचे क्षण असतात. पण या क्षणामध्ये काही रीतिरिवाज आहेत, काही गोष्टी आहेत की ज्या गोष्टींसाठी आपण त्या गणपतीला प्रिय असणाऱ्या गोष्टी आपण आवर्जून देत असतो. जसं की झालं दुर्वा. दुर्वा झाल्यानंतर प्रत्येकाला माहिती असते गणपतीला एक पानांची जुडी वाहिल्या जाते, म्हणजे हरळीची जुडी वाहिल्या जाते, त्याचबरोबर पूर्ण पानांची जुडी सुद्धा वाहिल्या जाते. त्याच्यामध्ये एकवीस पत्रीची फुले असते. आता या एकवीस पत्रीचा काय उपयोग आहे आणि या एकवीस पत्रीनुसार आपण घरामधले दोष कशा पद्धतीने दूर करू शकतो तर हे समजून घेऊया. आता बऱ्याचशा भक्तांना माहिती आहे, एकवीस पत्रीची जुडी बाजारातून आणायची, ती अवघी दहा आणि वीस रुपयाला मिळते. बाजारातून आणलेली ती जुडी फक्त गणपतीच्या चरणी किंवा गणपतीच्या हाताजवळ ठेवली की झालं, पण असं नाही, तर याचे खूप चांगले फायदे आहेत. ह्या एकवीस पत्रीवरतून आपण घरातल्या नकारात्मक दोष, घरातील वास्तुदोष, घरातील काही निगेटिव्ह एनर्जी या सर्व गोष्टी कशा काढू शकतो तर हे समजून घेणार आहोत. आता ह्या एकवीस पत्री कोणत्या कोणत्या ह्या समजून घेऊयात. सर्वप्रथम ह्या एकवीस पत्रींची नावे मी क्रमानुसार मी लिहून ठेवलेली आहेत, कारण की असं होतं की नावे माझ्या लक्षात राहत नाहीत किंवा मला आयत्या वेळेला एखादा प्रसंग आठवत नाही, एखादी गोष्ट आठवत नाही, याकरिता माझी पहिल्यापासून सवय असते मी नावं लिहून ठेवते. तर आता आपण क्रमानुसार ही नावं वाचून घेऊ. तर सर्वप्रथम अगस्तीपत्र म्हणजे हादगा, त्यानंतर अर्जुनपत्र, आघाडापत्र, कनेरपत्र, केवडापत्र, बोरपत्र, जाईपत्र, डाळिंबपत्र, मारवापत्र, डोरलेपत्र, तुळसपत्र, दुर्वापत्र, देवदासपत्र, धोत्रापत्र, पिंपळपत्र, गोकर्णपत्र, बिल्वपत्र, माकापत्र, त्याचबरोबर मधुमालतीपत्र आणि रुई म्हणजे अर्कपत्र आणि शमीपत्र, असे एकवीस पत्रींची जुडी आपण बाजारातून आणत असतो. आता ह्या एकवीस पत्रींची जुडी बऱ्याचशा भागामध्ये ठेवत असतील नसतील माहीत नाही, पण बहुतांश मुंबई, पुणे, त्याचबरोबर सांगली, सातारा ह्या भागामध्ये ह्या एकवीस पत्रीची जुडी असतेच असते. हिच्याशिवाय गणपती पूजा अपूर्ण मानल्या जात असते. तर या एकवीस पत्री आपण फक्त गणपतीला तिथे चरणी ठेवतो, गणपती जवळ ठेवतो. दहा दिवस ती एकवीस पत्रीची जुडी तिथं सुकून जाते, वाळून जाते, अक्षरशः तिचा तो काय चोथा पातोरा सगळा खाली पडतो आणि दहाव्या दिवशी गणपती विसर्जनच्या वेळेला आपण ती कुठे ना कुठे पाण्यामध्ये विसर्जित करतो किंवा निर्माल्याच्या जागी फेकून देत असतो. तर या एकवीस पत्रीचा खूप चांगला उपयोग आहे, तो म्हणजे कसा हे समजून घेऊया. सर्वप्रथम एकवीस पत्रीची ज्या दिवशी आपण गणपती बसवण्याच्या दिवशी जुडी आणल्यानंतर या जुडीमधली प्रत्येक एकवीस पाने काढून घ्यायची आहेत. म्हणजे प्रत्येक ज्या ज्या वनस्पती आहेत ह्या प्रत्येकी वनस्पतीचे एक एक पान तुम्हाला काढून घ्यायचं आहे. आता बाजारामध्ये पूर्णतः एकवीस पत्रीची जुडी मिळत नाही, कारण की मी सुद्धा बऱ्याचदा पाहिलेलं आहे त्याच्यामध्ये उपयुक्त अशी आपल्याला सातच पानं मिळतात. त्याच्यामुळे मी सुद्धा सातच पानं फक्त त्यातली मोजून काढते, बाकीची ही पत्री निर्माल्य म्हणून विसर्जित करीत असते. तर प्रत्येकाला जर एकवीस पत्री जर तुमच्या जवळपास जर ह्या सर्व पत्र तुम्हाला सापडले तर अतिउत्तमच असेल, नाही सापडले तर एकवीस पानं ह्यापैकी कोणतीही तुम्ही घ्यावी. या एकवीस पानांना तुम्हाला लाल वस्त्रामध्ये ठेवावे. त्याच्यामध्ये आपल्याकडे घरामध्ये असणारे थोडेसे धने व त्याचबरोबर घरामध्ये असणारी आपल्या गणपतीच्या जवळ आपण ठेवणारे गणेश यंत्र, प्रत्येकाला माहिती असतं हे गणेश यंत्र. अशा प्रकारे हे गणेश यंत्र आपल्याला बाजारामध्ये सहज उपलब्ध होतं. अशा पद्धतीने हे गणेश यंत्र आपल्याला कुठेही मिळतं. हे गणेश यंत्र, धने आणि एकवीस पत्रीची जी काही असणारी एकवीस पाने, अवघी सात पाने, म्हणजे तुम्हाला जी शक्य असतील तेवढी पाने ही एकत्रितपणे लाल वस्त्रामध्ये पूर्ण घडी करून ठेवावी. त्यानंतर ही जी काही घडी आहे ही घडी तुमच्या जवळ घरामध्ये गणपती बसलेला असेल तर गणपतीच्या जवळ ठेवा. एखाद्याच्या घरामध्ये गणपती बसलेच नाहीत, ते गणपती बसवतच नाहीत, तर अशा लोकांनी देवघरामध्ये ठेवावी. अथवा तुमच्या घरात गणपती काही लोकांच्या घरात दीड दिवसाचा असतो, पाच दिवसाचा असतो, सात दिवसाचा असतो अथवा अकरा दिवसाचा असतो. तर ज्या लोकांच्या घरात जेवढे दिवस गणपती बसणार आहेत तोपर्यंत गणपती जवळ ठेवावी. दहा दिवस असो, दीड दिवस असो, सात दिवस असो, ही गणपती जवळ किंवा देवघरामध्ये ठेवावी. गणपती उठल्यानंतर जेव्हा गणपती विसर्जन म्हणजे अनंत चतुर्दशी असते, अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपण गणपती विसर्जनाला जातो. गणपती विसर्जन करून आल्यानंतर आपल्याला तिथे एखादा खडा किंवा वाळू दिल्या जात असते. ही वाळू आपण पुन्हा घरी घेऊन यावी. घरी घेऊन आल्यानंतर ती जी काही आपण कपड्याची घडी बांधलेली असते ही घडी सोडावी, त्यातलं गणेश यंत्र बाहेर काढावे, हे यंत्र देवघरात पूजायला ठेवावे आणि जी काही खडी आहे ही खडी त्या लाल कपड्यामध्ये बा ठेवावी आणि तिची पुरचुंडी बांधून येणारी जी काही चार ते पाच दिवसानंतर येणारी जी संकष्टी चतुर्दशी असते तोपर्यंत ती आपल्या देवघरात ठेवावी. आणि त्याबरोबर ही ग पुडी आपण ठेवल्यानंतर म्हणजे ही घडी आपण ज्या देवघरामध्ये ठेवल्यानंतर रोजच्या रोज तुम्हाला शक्य असल्यास गणपती अथर्व शीर्षाचं जर पठण करता आलं तर तुम्ही गणपती अथर्व शीर्षाचं पठण करावं. खूप छान गणपती अथर्व शीर्षाचं पठणाने घरामध्ये जी काही निगेटिव्ह एनर्जी असेल ती निगेटिव्ह एनर्जी दूर होण्यास मदत होत असते. त्याचबरोबर जर तुमच्याकडे गणपती स्तोत्र अशा पद्धतीने जर असेल तर गणपती स्तोत्राचं पठण करावं. त्याचबरोबर जर तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष, गणपती स्तोत्र याचे जर पठण करायला जमत नसेल, वाचता येत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून ते पूर्णत्व ऐकावे. आता हे जे काही गोष्टी आहेत ह्या कशासाठी आणि का ह्या समजून घ्याव्यात.
आता ह्या तुम्ही जी काही पत्री आणि जे काही गणपती यंत्र तुम्ही गणेश यंत्र त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे हे तुमच्या वाचनाने तुमच्या साधनेने सिद्ध होण्यास मदत होत असते. त्याचबरोबर या साधनेने तुम्ही ते सिद्ध करू करत असता. म्हणून या दहा दिवसामध्ये तुम्हाला गणपती अथर्वशीर्षाचं पठण किंवा गणपती स्तोत्राचं पठण करणं खूप गरजेचं आहे. आणि ह्या दिवसामध्ये आपण जी काही घरामध्ये गणपतीचा विग्रह बसवलेला आहे म्हणजे मूर्ती बसवलेली आहे त्या मूर्तीमध्येही एक प्रकारे चेतना येण्यास खूप मदत होत असते. आता असं होतं काही भक्तांना गणपती अथर्वशीर्ष पठण करताना किंवा वाचताना अडखळतात किंवा ते पूर्णत्व मुखोद्गत नसतं, तर अशा लोकांनी ते गणपती अथर्वशीर्ष मोबाईलवरती लावून ठेवावे व हात जोडून देवाच्या समोर म्हणजे गणपतीच्या समोर बसावे. तुमच्या घरात गणपती नसेल तर तुम्ही देवघरासमोर जरी बसलात तरी त्याचा तुम्हाला खूप छान फायदा व छान गोष्टी त्याच्या अनुभवायला मिळतात. त्याचबरोबर ही पुरचुंडी आता जे काही संकष्टी चतुर्थी झाल्यानंतर ह्या पुरचुंडीला यंत्र काढून घेतल्यानंतर त्याची पूर्ण पुरचुंडी बांधून तुम्ही तुमच्या देवघरामध्ये अथवा तुमच्या घराच्या वास्तूच्या दाराच्या वरती बांधावी, जेणेकरून बाहेर बाहेरील नकारात्मक शक्ती, बाहेरील येणारी निगेटिव्ह एनर्जी, त्याचबरोबर बाहेर घरामध्ये असणारी नकारात्मक शक्ती ही रोखण्यास मदत होत असते. करणीबाधेच्या गोष्टी होण्यास मदत होत असते. त्याचबरोबर घरामध्ये खूप चांगलं वातावरण निर्माण होत असतं. तर ही गोष्ट तुम्ही खरोखर करून पहा, त्यातून तुम्हाला खूप चांगला अनुभव येतील व तुम्ही यातून अनुभवीच म्हणा तर ह्यातून तुम्हाला खूप घरामध्ये चांगलंही वाटेल. त्याचबरोबर जर तुम्हाला घरामध्ये अशांतता वाटत असेल तर तुम्ही रोजच्या रोज गणे गणपती अथर्वशीर्ष म्हणजे गणेश अथर्वशीर्षाचं पठण करत जावा. त्या पठणाने किंवा श्रवण मात्राने सुद्धा खूप घरामध्ये चांगली चांगली ऊर्जा राहते, घरामध्ये सुख शांतता लाभत असते. आता हा झाला पर्याय, म्हणजे झाल्या मी काही माझ्या गोष्टी. आता ज्या मला दोन भक भक्तांनी विचारलेले प्रश्न, ताई गणपती आणताना जर मूर्ती खंडित झाली किंवा गणपती बसवल्यानंतर दहा दिवसाच्या काळामध्ये जर मूर्ती खंडित झाली तर काय करावे? तर जी मूर्ती तुम्ही गणपती आणतेवेळी जर खंडित झाली, गणपती घरामध्ये आणला ठेवताना जर खंडित झाली तर ती मूर्ती पुन्हा उचलावी आणि ती मूर्ती ज्या मूर्तिकाराकडून आपण घेतलेली आहे त्यांना द्यावी, पण त्याचे पैसे पुन्हा मागण्याचा हट्ट किंवा अट्टहास करू नका, कारण की शेवटी तेही लोक मेहनतीने तिथे बनवलेली असते, मेहनतीने तुम्हाला विकलेली असते. त्या त्याऐवजी तुम्ही दुसरे पैसे देऊन दुसरी मूर्ती घ्यावी. दहा दिवसाच्या काळामध्ये पूर्ण पूजा अर्चा झाल्यानंतर मूर्ती खंडित झाल्यावर काय करावे? तर ह्या काळामध्ये ज्या वेळेस जी काही तिथी येते म्हणजे गणपती विसर्जनाचा काळ येतो, काही जर समजा पाच दिवसाच्या आत झाले तर पाचव्या दिवशी ते मूर्ती विसर्जन करा, सात दिवस झाले तर सातव्या दिवसात ती विसर्जन करा आणि दहा दिवसाच्या वेळेस झाली तर दहा दिवसांनी केले तरी चालेल, त्याला हरकत नाही, पण खंडित मूर्ती पूजू नये. त्याचबरोबर गणपती बसवायच्या वेळेला जर आम्हाला सुतक आलं असेल, म्हणजे समजा गणपती बसायच्या आठ दिवस आधी आम्हाला जर घरातलं सुतक असेल तर काय करावे? जर तुमचं घरातलं डायरेक्टली स्वतःच्या घरातलं सुतक असेल तर तुम्ही गणपतीचा जो काही हे असेल म्हणजे गणपतीचा जो काही मूर्ती असेल ती आजूबाजूच्या वाल्यांकडून किंवा भाविक भक्तांकडून किंवा एखाद्या भक्ताकडून ती मूर्ती घरामध्ये तुम्ही बसवून घ्यावी व त्यांना त्याची तुम्ही दक्षिणा सुद्धा देणं गरजेची आहे, कारण की फुकट मूर्ती त्यांच्याकडून बसवून घेऊ नये. तुम्ही यथाशक्ती जी काही दक्षिणा देता येईल, दहा रुपये, अकरा रुपये, एकवीस रुपये, एकशे एक रुपये, एक हजार एक रुपये, तुमची यथाशक्ती ती त्या भक्तास देऊन ती मूर्ती बसवून घ्यावी. त्याचबरोबर या दहा दिवसाच्या कालावधीमध्ये भगवंताची आरती व भगवंताचा नैवेद्य जो काही असेल हा त्यांच्या ज्यांच्या हातून तुम्ही बसवलेला आहे त्यांना तुम्ही एखादी रक्कम देऊन ठेवावी की बाबा रोज संध्याकाळी गणपतीला माझ्या काही ना काहीतरी गोडाचा प्रसाद किंवा तुमच्या घरातून काहीतरी नैवेद्य आणून दाखवावा. अशा पद्धतीने ह्या भक्तांकडून तुम्ही ही सेवा पूर्ण करून घ्यावी. पण ग गणपतीचा जो काही आपला सण आहे ह्याचा खंडन पडू देऊ नये. त्याचबरोबर बऱ्याचशा लेडीज वर्गाचा प्रश्न असा होता की ताई गणपती काळामध्ये मासिक धर्म आल्यानंतर आम्ही गणपती पूजा करावी का? तर इथे परंपरेनुसार नाही करावी. मासिक धर्माच्या वेळेला तुम्ही जर गणपती पूजन करत असाल तर थोडंसं टाळावे आणि इतर भाविक भक्तांकडून ते पूजन करून घ्यावे. हे आता सांगण्यासारख्या गोष्टी नाही आहेत, पण काही लोकांचे असे सुद्धा मला कमेंट होत्या, मेसेज होते, त्यासाठी हा मी क्वेश्चन सुद्धा याच्यामध्ये घेतला. त्याचबरोबर गणपती किती दिवसाचा बसवावा यासाठी सुद्धा आम्हाला प्रश्न होते. सर्वप्रथम आता एक परंपरा अशी आहे, ही चुकीची परंपरा आहे, मी या गोष्टीला चुकीचं मानते. काही लोक गणपती दीड दिवसाचा बसवतात, पाच दिवसाचा बसवतात, सात दिवसाचा बसवतात. या तिन्ही परंपरा मला योग्य वाटत नाही किंवा मी त्या चुकीच्या मानते, कारण की गणपती चतुर्दशीपासून अनंत चतुर्दशीचा जो काय काळ आहे कॅलेंडरमध्ये तिथीनुसार लिहिलेला आहे, अनंत चतुर्थी म्हणजे गणपती विसर्जन हा तिथे शब्द लिहिलेला आहे. त्याच दिवशी तुमचं गणपती विसर्जन होणं खूप गरजेचं आहे. या दहा दिवसाच्या काळामध्ये एकाही दिवसाला गणपती विसर्जन असं दिलेलं नसतं. याकरिता ज्या दिवशी गणपती विसर्जन हा हे वाक्य लिहिलेलं दिसेल, ग-, गणेश विसर्जन दिसेल, त्याच दिवशी तुमचा गणपती विसर्जन होणं गरजेचं आहे. आता काही लोक म्हणतात की आम्ही पहिल्यापासून सात दिवसाचा बसवतो, पाच दिवसाचा बसवतो, पण हे शास्त्रानुसार चुकीचं आहे. एखादा व्यक्ती जर तुमच्याकडे जर पाहुणचारासाठी जर दहा दिवसासाठी आलेला असेल तर तुम्ही त्याला अर्धवट म्हणू शकत नाही की तुम्ही जावा, किंवा तुम्ही त्यांना अर्धवटपणे घालवू शकत नाही. त्याच पद्धतीने जे काही भगवंत आहेत, गणपती आहेत, विघ्नविनाशक आहेत, हे जे बाप्पा आहेत दहा दिवसामध्ये आपल्या घरामधली संकट दूर करण्यासाठी आलेला असता आणि तुम्ही त्यांना अर्ध्यातूनच विसर्जन करायला नेता, तर ही गोष्ट मी माझ्या पद्धतीने चुकीची मानते. आता समाजाला हे पटेल किंवा नाही पटेल याच्याशी मला घेणं देणं नाही, पण माझ्या बुद्धीला पटतं, मला पटतं, मला योग्य वाटतं आणि मी माझ्या गुरुजनांकडून जे पाहत आले त्याच पद्धतीने करत असते. तर गणपती हा दहा दिवसाचाच असतो आणि ह्या त्याला दहा दिवसाच्याच सोहळ्या सोहळ्यामध्ये बसवावा, त्याची दहा दिवसामध्ये विधिलिखित पूजा करावी, त्याचबरोबर त्याची दोन्ही टाइम आरती, त्याचबरोबर धूप आरती, त्याचबरोबर नैवेद्य, त्याचबरोबर त्याचा शृंगार व त्याचा आनंद हा सर्व करावा. पण कुठल्याही पद्धतीने चार दिवस, पाच दिवस, आठ दिवस, सात दिवस अशा पद्धतीने त्याचं विसर्जन टाळावे. त्याचबरोबर गणपतीची ही पूजा कंप्लीट दहा दिवस करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामध्ये गणपती बसवल्याचं पुण्य आपल्या पूर्ण घराला, वास्तूला, आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा लागू पडत असतं. आता पुण्य म्हणजे काय लागू पडतं, तर तुम्ही भगवंताची सेवा, गणेशाची सेवा जी काही दहा दिवस केल्या जात असते, ह्या दहा दिवसाच्या काळामध्ये तुमच्याकडून होणारे जे काही सर्व चांगले कर्म, आरती, मंत्र उच्चारण, प्रार्थना, या सर्व दहा दिवसाच्या काळामधले पुण्य पूर्ण वर्षभर तुम्हाला अनुभवायला मिळत असतं व तुमच्या पुढच्या पिढीला सुद्धा अनुभवता येतं. तर ही गणपतीची अशा पद्धतीने आपण सेवा करतो. त्याचबरोबर याबरोबर येणारी ती म्हणजे गौराई. बऱ्याच भागामध्ये गौराईला खूप छान छान पद्धतीने सजवल्या जातं, गौराईचे खूप छान शृंगार केला जातो. पण असं होतं की गौराई सेवेमध्ये आपण कुठेतरी काही ना काहीतरी चुका करतो. त्या म्हणजे कोणत्या, तर गौराई आपण बसवल्यानंतर बऱ्याचशा भागामध्ये मांसाहार देण्याची पद्धत असते. आता काही भागामध्ये ती आहे आणि काही भागामध्ये नाही, पण ज्या भागामध्ये आहे ती योग्य आहे. आता ज्या राज्या ज्या जिल्ह्यामध्ये केल्या जाते ते जिल्हे योग्य आहेत, त्यांची परंपरा आहे. पण काही लोक त्यांच्या जिल्ह्यातलं ब पाहून त्यांच्या जिल्ह्यातलं अनुकरण कर आपल्या हिते जर करत असताल तर चुकीचं आहे. आता कोकण किनारपट्टीमध्ये हे योग्य आहे का, तर त्यांच्या भागामध्ये, कोकण भागामध्ये गौराई सोबत येणारे जे काही गण आहेत, कनिष्ठ दैवत आहेत, त्यांना नैवेद्य दिला जात असतो आणि त्याचं अनुकरण बरेचसे भाविक भक्त पुणे मुंबई भागामध्ये केले जातात. का तर आम्ही श्रावण महिना पूर्ण खा खाल्ला नाही तर गौराईला दिला जातं म्हणून आम्ही खातो, तर हे चुकीचं आहे. गौराईला कोणत्याही पद्धतीतून मांसाहार न देता हा मांसाहार गौराईच्या येणाऱ्या गणांना, म्हणजे त्या गौराईसोबत येणारे जे काही कनिष्ठ दैवता असतात यांना दिला जातो. तर यांचं नाव करून स्वतः भक्षण करणं हे चुकीचं आहे, म्हणून याकरिता मी चुकीचं बोलले. तर हे मी का बोलले, तर मागील वर्षी माझ्याकडे एक भक्त होते, त्यांच्या बाजूला कोकण किनारपट्टीतली लोकं राहत होती. तर त्यांच्या भागामध्ये करत करतात हे त्यांनी पाहिलं, म्हणून यांनी सुद्धा यांच्या घरामध्ये मांसाहार भोजन केला होता. आणि हा मांसाहार भोजन केलेला मागच्या वर्षी जेव्हा ते भक्त माझ्याकडे आले होते तेव्हा त्यांचा हा मांसाहार भोजनाचं जे काही ओझं आहे, पाप आहे, त्यांच्या मस्तकावरती म्हणजे त्यांच्या वास्तूवरती बसलं होतं, हे त्यांच्या कौलामध्ये मला दिसलं होतं. आणि त्यावेळेस मी त्यांना ह्याचा ह्याचा उलगडा केला होता. तर ही गोष्ट मी विचार केला होता की गणपतीच्या वेळेस सांगेल, म्हणून मी आता हा टॉपिक घेतला होता. तर अशा पद्धतीने सर्वांनी गणपतीची पूजा अर्चा करावी. गणपतीचा पूजा करून गणपतीला षडोपचार पद्धतीने जे काही नैवेद्य सर्व गोष्टी कराव्यात, गणपतीचा आनंद घ्यावा, गणपतीला जो काही मानपान आहे तो करावा व गणपतीचा कृपा आशीर्वाद घ्यावा. व त्याचबरोबर गणपती अथर्व शीर्षाचं पठण हे रोजच्या रोज होणे खूप गरजेचं आहे. तुम्ही जर गणपती अथर्व शीर्षाचं पठण करत असाल ना तर तुम्हाला खरंच सांगते, रोज दिवसातून एकदा तुम्ही पठण करा, यातून तुम्हाला खूप छान म्हणजे छान अनुभव प्राप्त होतील. हे तुम्ही खरंच करून पहा, खूप गरजेचं आहे. तर सर्वांनी असंच माझ्या चॅनेलला सपोर्ट राहू द्या, गणपतीचा सुद्धा आनंद सर्वांनी घ्या. व ज्या काही गणेश भक्तांना जर आपल्याकडे दर्शनासाठी यायचं असेल तर दर्शनासाठी रविवारच्या वारी येऊ शकता. त्याचबरोबर काही भक्तांचे जर प्रश्न असतील, लोकांचे काही प्रॉब्लेम्स असतील, त्यासाठी रविवारचा वार आपला चालू आहे, रविवारच्या वारी येऊ शकता. गणपतीमध्ये सुद्धा आपली गादी चालू आहे, गणपतीमध्ये येऊ शकता व अशी गादी आपली चालूच राहणार आहे. त्याचबरोबर ज्या भक्तांना शिवकवचासाठी बुकिंग करायचे असेल त्या लोकांनी शिवकवचासाठी बुकिंग करावी. त्याचबरोबर वीर कंगन दीक्षेसाठी जरी बुकिंग करायचे असेल त्यांनी आपल्या नंबरवरती कॉल करावा, त्र्याण्णव बावीस सोळा सोळा नव्याण्णव nine three double two one six one six double nine या नंबरवरती कॉल करून आपली बुकिंग नोंद करावी व गादीवर यावे. गादीवर येऊन त्या तुमच्या समस्या पूर्णपणे सोडवल्या जातील. तर सर्वांना असेच आनंदी राहा. त्याचबरोबर लाईक करा, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर माझ्या चॅनेलच्या खाली येणाऱ्या सबस्क्राईब बटनाच्या बाजूला असणारी घंटाही दाबा, जेणेकरून माझे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचत जातील. तर सर्वांना जय जगदंब, नमो आदेश, गणपती बाप्पा मोरया.